टर्निंग पॉइंट आया लाइफ में लेके सारी खुशियाँ, टर्निंग पॉइंट आया लाइफ में लेके सारी खुशियाँ। टर्निंग पॉइंट आया रे, टर्निंग पॉइंट आया रे, टर्निंग पॉइंट आया रे, टर्निंग पॉइंट आया रे।
आजच्या काळात ताणतणाव म्हणजेच Stress किंवा ज्याला आपण टेन्शन असं म्हणतो, हा आपल्या जगण्याचा एक अविभाज्य घटक झालेला आहे. आपल्या जगण्यात कायमस्वरूपी ताणतणाव हे असतातच. आपण अगदी पूर्वीपासून पाहिलं, म्हणजे अगदी आदिम काळापासून पाहिलं तर प्रगती करणं हा माणसाचा स्थायी प्रवृत्तीचा भाग आहे. चाकाचा शोध लागला आणि माणसाच्या प्रगतीला एक वेगळीच दिशा मिळाली, वेगवेगळे शोध लागत गेले. आज आपण संगणकाच्या युगात वावरत आहोत, 21व्या शतकात वावरत आहोत. आपल्या आजूबाजूला वाढती स्पर्धा आहे, लोकसंख्या खूप वाढलेली आहे आणि हे करत असताना आपल्या आजूबाजूची परिस्थिती ज्या पद्धतीने बदललेली आहे ती पाहता आपल्या समोरच्या ताणतणावांचं स्वरूपही पुष्कळ बदललेलं आहे. हे बदलत जाणारं स्वरूप आणि त्यालाच आपण सामोरं जाताना येत जाणारे ताणतणाव ह्याचा आपल्या शरीरावर, मनावर, आरोग्यावर, नातेसंबंधांवर आणि आपल्या परफॉर्मन्सवर सुद्धा खूप परिणाम होत असतो. आणि म्हणूनच ताणतणाव म्हणजे नेमकं काय, हे टेन्शन काय येतं, कशामुळे येतं, हे टेन्शन आलं तर नेमकं काय करायचं, त्याला कसं सामोरं जायचं याचा अभ्यास आपण सर्वांनीच केला पाहिजे, विद्यार्थ्यांनीही केला पाहिजे आणि पालकांनीही केला पाहिजे. कारण ताण हा आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक आहे. आपल्या आयुष्यात कायम ताणतणाव हे राहतातच. तर आपण सर्वात प्रथम असं बघूया की ताण म्हणजे नेमकं काय. तुम्ही कल्पना करा, 8वी 9वीतली किंवा 10वीतली मुलं असतात, वर्गात शाळा चाललेली असते, वर्ग सुरू असतो आणि अचानक परीक्षेची नोटीस येते. काय येतं बरं आपल्या मनामध्ये? एकदम टेन्शन येतं, अरे बापरे, परीक्षा, आता कसं होणार, माझा अभ्यास पूर्ण होणार का, किती मार्क मिळतील, मी नापास तर नाही ना होणार, मला कोणी रागवेल का, अशा अनेक गोष्टी आपल्या मनामध्ये यायला लागतात, छातीत धडधडायला लागतं. म्हणजेच परीक्षा आणि विशेषतः 10वी किंवा 12वीच्या मुलांच्या मनामध्ये आणि त्यांच्या पालकांच्या मनामध्ये ह्या भीतीचा बागुलबुवा प्रचंड प्रमाणात आढळतो.
तर ही परीक्षा किंवा हे ताणतणाव असतात म्हणजे नेमकं काय असतं? तर आपल्यासमोर एखादी अशी एक मागणी निर्माण होते. जसं शाळेमध्ये असताना आपल्यासमोर परीक्षेची नोटीस आली, एक मागणी निर्माण झाली, मला पुढच्या महिन्यात 10 तारखेला परीक्षा द्यायची आहे. किंवा कधी कधी आपण असं बघतो की मला आता स्पर्धेत भाषण करायचं आहे. अशा अनेक गोष्टी असतात. कोणाची ह्या गावावरून दुसऱ्या गावाला बदली होते, आता बदलीचा सगळा आपल्याला व्यवस्था करायची आहे. अशा अनेक प्रसंगांना आपल्याला तोंड द्यायला लागतं. म्हणजे परिस्थितीत एक मागणी निर्माण होते. अशी कोणतीही मागणी निर्माण झाली की आपलं मन विचार करायला लागतं की ही मागणी पूर्ण करायला माझ्याकडे क्षमता आहेत का, ही मागणी मी पूर्ण करू शकतो की नाही करू शकत. जेव्हा केव्हा समोर असणारी मागणी आणि आपल्यामध्ये असणारी क्षमता किंवा आपल्याला वाटणारी आपल्यामध्ये असणारी क्षमता ह्याच्यामध्ये जेव्हा तफावत दिसते, ती तफावत जेव्हा ती खूप असते, मला जेव्हा असं वाटतं की ही मागणी खूप मोठी आहे, ही परीक्षा मला जमणार नाही, मला ह्याचा अभ्यास करता येणार नाही, माझी क्षमता त्या परीक्षेला सामोरं जाण्यासाठी खूप कमी आहे, असं जेव्हा जेव्हा आढळतं, म्हणजेच मागणी आणि अपेक्षा, मागणी आणि आपल्या असणाऱ्या क्षमता यांच्यामध्ये जेव्हा आपल्याला एक तफावत आढळते तेव्हा त्याच्यातून जी परिस्थिती निर्माण होते ती टेन्शनची परिस्थिती. आता टेन्शन जे असतं हे नेहमीच वाईट असतं का? तर अजिबात नाही. काही काही वेळेला आपल्याला आपल्याला एक आवश्यक सुद्धा ताण आपल्या शरीरामध्ये निर्माण होण्याची गरज असते. जसं काही आपल्याला कधी कधी आनंद होतो, छंदांसाठी आपण वेळ देतो, व्यायामासाठी आपण वेळ देतो आणि त्यातून निर्माण होणारा जो ताण असतो तो आवश्यक असतो, तो सकारात्मक असतो, तो आपल्याला मदत करणारा असतो. पण काही वेळेला जो ताण निर्माण होतो की ज्याचे आपल्या शरीरावर, आरोग्यावर, मनावर खूप नकारात्मक परिणाम होतात, ज्याला आपण डिस्ट्रेस म्हणतो, जो एक नकारात्मक ताण असतो. आणि ह्या डिस्ट्रेसला किंवा ह्या नकारात्मक ताणाला आपण कसं सामोरं जाणार आहोत हा यातला खरा महत्वाचा प्रश्न आहे. खूप मुलं, पालक, विद्यार्थी असे खूप जण मला प्रश्न विचारतात की हे टेन्शन काढून कसं टाकता येईल आम्हाला, हे आम्हाला टेन्शनच नकोय आमच्या आयुष्यात. मला तुम्हाला एक सगळ्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही कल्पना करा की टेन्शनच आयुष्यातनं काढून टाकलं तर कसं होईल. समजा मी तुम्हाला असं म्हटलं की आजपासून तुम्ही मीठ न घातलेलं अन्न खायचं आहे तर कसं वाटेल तुम्हाला, किती अळणी असेल ते. म्हणजेच टेन्शन हे आपल्या जगण्यामध्ये मिठासारखं असायला पाहिजे. ते खूप जास्त असेल तर त्याचा त्रास होतो, खूप कमी असेल तर जगणं अळणी होऊन जातं, नीरस होऊन जातं, कंटाळवाणं होऊन जातं. पण ते जर योग्य प्रमाणात असेल तर टेन्शन हे आपल्याला नेहमीच मदत करणारं असतं. म्हणजेच आपल्याला येणारा ताण हा कमी आहे का जास्त आहे ह्याच्याही पेक्षा तो किती प्रमाणात येतो ह्याला सगळ्यात जास्त महत्व आहे.
म्हणजे जर ताण खूप जास्त आला तरी त्याचे विपरीत परिणाम असतात, खूप कमी आला तरी त्याचे विपरीत परिणाम असतात. पण तो जर योग्य प्रमाणात आला, तो जर मध्यम प्रमाणात आला तर मात्र आपला परफॉर्मन्स हा आपण खूप प्रमाणात सुधरवू शकतो. किंबहुना असं अभ्यासलं गेलेलं आहे किंवा अभ्यासांती असं सिद्ध झालेलं आहे की मध्यम प्रमाणातला ताण हा नेहमीच आपल्याला मदत करणारा असतो. पण ह्या ताणाविषयी जेव्हा आपण विचार करतो तेव्हा ताण येतो म्हणजे नेमकं काय येतं? जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं की आपल्यासमोर एक मागणी असते, आपण आपल्या क्षमतांचा विचार करायला लागतो. मागणी आणि क्षमता यांच्यामध्ये काहीतरी आपल्याला तफावत दिसते आणि ती मागणी पूर्ण करण्यासाठी आपण स्वतःला तयार करायला लागतो. आपण शारीरिक पातळीवर स्वतःला तयार करायला लागतो आणि मानसिक पातळीवर स्वतःला तयार करायला लागतो. म्हणजे नेमकं काय येतं? तर थोडक्यात तुम्हाला एक छोटं उदाहरण द्यायचं तर पूर्वी माणूस जंगलांमध्ये राहत होता तेव्हा त्याच्यासमोर वेगळी आव्हानं होती. त्याच्यासमोर नैसर्गिक आपत्तीपासून स्वतःला रक्षण करणं हे एक आव्हान होतं, जंगली श्वापदांपासून स्वतःला वाचवणं हे एक आव्हान होतं आणि ह्या आव्हानांना तो सामोरं जात होता. कल्पना करा की जंगलातून जाता जाता एखाद्या माणसासमोर एखादा वाघ येऊन उभा राहिला तर अशा कुठल्याही आव्हानांना माणूस तीन प्रकारांनी तोंड देतो. एक म्हणजे फाईट, एक तर त्या समोर आलेल्या आव्हानाशी लढा. दुसरं म्हणजे फ्लाईट, पळून जा, तिथे थांबूच नका. आणि तिसरं म्हणजे फ्राईट, की भीतीने काही वेळेला माणसं थिजूनच जात होती, त्यांना हालचालच करता येत नव्हती, ती निश्चल होऊन जात होती. अशा कुठल्याही परिस्थितीमध्ये जेव्हा मला काहीतरी त्याला लढायचंय किंवा तिथून पळून जायचं आहे किंवा त्या परिस्थितीशी सामना करायचा आहे तर मला
टर्निंग पॉइंट आया लाइफ में लेके सारी खुशियाँ, टर्निंग पॉइंट आया लाइफ में लेके सारी खुशियाँ। टर्निंग पॉइंट आया रे, टर्निंग पॉइंट आया रे, टर्निंग पॉइंट आया रे, टर्निंग पॉइंट आया रे।